अगं रशी दे माझे रशी. अगं ते रशी माझे काळे. काय तसं करू नको ग, पळा नको राव मला, ते रशी माझे ना. अगं काळे गबस हा, मी माझ्या मूडमध्ये नाही, गबस, मस्ती करू नको काळे. काळे अगं मस्ती करू नको ना. अगं काळे गबस ग, का म्हणून मस्ती करतेस? अगं तुला कळतं का काळे, गप की. अगं काळे नको ना मस्ती करू. अगं काळे गप आहे. अगं मजाकच्या मूडमध्ये नाही मी, लय टेन्शन आहे माझ्या मागं. तुला कळतच नाही बघ काळे, नुसती मजाक करते माझी. अगं गप ना काळे, सोड की मला. गबस बरं आता काळे, गप ना. अगं काळे नको ना मस्ती करू, कशाला उड्या मारते? गबस काळे, काळे गप. अगं सोड ना काळे मला, कशाला मस्ती करते ग? अगं लय टेन्शन मध्ये आहे मी, तुला कसं सांगू? तू मजाकच करतेस बरं, तुला कळत नाही कधी मजाक करावा कधी काय करावा. सारखं तेच करते का ग? अगं सोड ना काळे, अगं सोड काळे, मरण ग मी. अगं तुला कळतच नाही बाई, लय टेन्शन मध्ये आहे मी. गप बरं आता, नको ना काळे. काळे सोड ना ग मला, का म्हणून छेडते ग? अगं सोड ग, मरण मी. अगं ए काळे सोड की, नको ना असे धंदे करू, सोड ग काळे.
काय चाललंय बेटे ह्यांचं? भांडणच करतात गावशा.
अगं गप ना काळे, नको ना असं करू. अगं लागतंय ग, तुझे दात लागतात ना मला काळे. अशी गप उभा राखी. अगं गप ना काळे, नको ना मारू काळे, गप ग.
ह्या गावशा तर रोजच भांडणं करतात बाबा, कधी होईन त्यांचं काय की.
काय गप ना ग, कशाला मला मारती ग तू? मला खेळायला म्हणती आणि इथं आलं मारतीस होय. नको ना मारू काळे, उद्यापासून नाही येत बाई तुझ्या इथं खेळायला. खेळायला बोलवती हानती होय मला. सोड ग काळे मला, सोड. आता उद्यापासून तू बोलव मला, मी येतच नाही तुझ्या इथं खेळायला. म्हणून बोलवतीस आणि मारतीस होय मला. उद्यापासून येतच नाही मी आता. बस झालं तुझं, तुला लाड आणि येडी झालीस काळे. अगं सोड की काळे, नको ना मारू. अगं गळा नको ना दाबू काळे, सोड ग. तुझ्या घरी आले काळे म्हणून मी शांत बसले. नको मारू काळे मला, आता उद्यापासून येतच नाही मी. गप शांत अशी उभा राहा की. हे बघ परत तसंच करतेस. कान सोड ग माझा, कान सोड. आता लय राग आला बघ मला, मी बी भूक चाव ना तुला आता.
मजाक मजाक मध्ये तू लयच करायला लागली साथी. सोड हे काळे, आता मी बी चावून तुला आता. बस झालं तुझे नाटक आता. खेळायला बी येत नाही तुझ्या संग आणि काहीच नाही. अगं पडले ग काळे, मी पडले. थांब माझ्या दादालाच बोलवते. दादा दादा बघ बरं दादा हिच्याकडे जरा, मगापासून मारायच लागली मला ती. बघ बरं दादा दादा हिच्याकडे मारायला लागली मला ते.
नको रे बाबा, हे काळीले डेंजर आहे, मारायची मला बी. चला बाबा आपण निघावा इथून, खागतच मार.
होय दादा कुठं चाललास? दादा नको ना जाऊ, तिला मार की तिला.
नको बाबा आपण निघावा गपचूप.
दादा बी पळून गेला बाबा या काळेला घाबरून. अगं काळे सोड ग, काय बघतेस तशी. थांब आता थांब जरा. अगं सोड काळे, काळे सोड. अगं रशी दे माझे रशी. अगं ते रशी माझे काळे. काय तसं करू नको ग, पळा नको राहू मला, ते रशी माझे ना. अगं सोड सोड, माझे रशी आहे ती. काय बी कशा घेतीस काळे, माझे रशी आहे ती. थांब दादाला बोलू का परत? काय मला राग नको देऊ ना, त्या रशीने फाशी देईन बघ मी. आता लय चिडले मी. तर मगापासून सांगते तुला गबस गबस गबस, तर तशी का करते बघ. अगं काय ती माझी खेळायची रशी आहे ना, तुला काय करायची? घेतीस माझी रशी तू बी आणखी. तुझ्या इथं घरी आले म्हणून तू लय हे करायला लागलीस बघ आता. ती रशी सोड, माझी रशी आहे ती, मी नाही देणार तुला. तुझ्या इथं आले म्हणून मला मारलंस ना, आता येशील ना माझ्या घरी, मग तुला दाखवते काय असतंय ते काळे. जाऊ दे जाऊ दे म्हणतोय माणूस, जास्त करायला लागली. हे बघ हे बघ तसंच. अगं ती रशी माझी ना काय, तुला घ्यायची नवीन आणखी तू बाजारातून. ती माझ्या खेळायची रशी आहे ती. असे गप उभा राखी काय चांगली दिसते बरं. त्या रशी सोड माझी, पायाखालची रशी सोड ग काळे, सोड बरं, सोड सोड लवकर, उभा राहू नको रशीवर. खेळायची रशी आहे ती माझी. नको ना काय परेशान करू मला. हे बघ आता मी बी रशी सोड, सोड रशी माझी. अगं सोड ना काय रशी, त्या रशीने फाशी देईन बघायचा. सोड रशी, रशी सोड माझी. अगं सोड ना काय, काय नको ना घेऊन जाऊ. जा काय तुला लावली रशी ती नको मला, मी जाते बघ. जा जा, मी बी तुला देणारच नव्हती. काळी म्हणतात मला काळी. निघ निघ, परत येऊ नको इकडं. व्हिडिओ कसा वाटता कमेंट करा आणि अक्षय बकरे ऑफिशियल ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.